तर पुणे महापालिका निवडणुकीसाठी देखील आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. या सोडतीमध्ये अनेक मातब्बरांना फटका बसलाय. अनेक आरक्षण सोडतीमध्ये अनेक माजी नगरसेवकांच्या जागा अडचणीत आलेल्या आहेत. त्यामुळे अनेक माजी नगरसेवकांना सर्वसाधारण आरक्षणातून निवडणूक लढवावी लागणार आहे. माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, माजी उपमहापौर सिद्धार्थ धेडे, माजी नगरसेवक अविनाश बागवे, सनी निम्हण, युवराज बेलदरे, प्रकाश ढोरे, प्रकाश कदम यांना आता सर्वसाधारण गटामधून निवडणूक लढवावी लागणार आहे. त्यामुळे यावेळी धंगेकर आणि बिडकर हाय व्होल्टेज सामना होणार नाहीये. प्रभाग क्रमांक 24 मध्ये ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे. त्यामुळे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या पत्नी आणि गणेश बिडकर यांना सर्वसाधारण जागेवरून निवडणूक लढवावी लागणार आहे.
पण याच्यामध्ये <clears throat> आमच्याकडे टोटल जे काही नंबर ऑफ सीट्स आहे, एकूण जागा, ते 165 आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जो टोटल महिलांसाठी जे जागा आहे ते 83, म्हणजे 50% आणि +1 असं झालेलं आहे. तर एकूण आपल्याकडे ते अनुसूचित जातीची जी संख्या आहे तिथे 22 असे असे होणार आहे त्याच्यामध्ये सीट्स आणि त्यापैकी 11 जे जागा आहे ते महिलांसाठी, म्हणजे विदिन अनुसूचित जाती एवढे आपण रिझर्व करून घेतलं.
Zee 24 Taas.